मला प्रश्न आहे ना?
जिल्हा प्रमुख म्हणून
हे ठीक आहे.
भाऊ, उमेदवारी तुम्हाला जाहीर झाली आहे, काय सांगणार?
काय पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, पहिली प्रतिक्रिया म्हणजे जी जो विश्वास आदरणीय पक्ष
एक मिनिट, एक मिनिट. ठीक आहे.
आपलं नाव सांगा पुन्हा.
एक मिनिट, हे आमिष घुमते पहिले. सेटिंग करते.
कोणी येते का अजून?
थोडं पुढे. हे झालं का?
हा.
राजाभाऊ, राजाभाऊ काय सांगाल, आज उद्धव ठाकरेंनी आपली उमेदवारी जाहीर केली.
उमेदवारी जाहीर झाली आहे, आपल्यावर विश्वास दाखवण्यात आला, काय पहिली प्रतिक्रिया?
मी पहिल्यांदा त्याचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी माझा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे सर्वच नेते आणि नाशिकचे सर्वच महाविकास आघाडीचे नेते आणि शिवसेनेचे सर्व नेते यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
खरं तर या निवडणुकीमध्ये विशेषतः लोकसभेसाठी नितीन ठाकरे यांचा देखील या ठिकाणी दावा करण्यात येत होता. आपण नातेवाईक आहात, नितीन ठाकरेंना द्या किंवा मला द्या, असा काय आपण त्यांच्यासमोर प्रस्ताव मांडला होता का?
सुरुवातीला मी त्यांच्याशी बोललो होतो वैयक्तिकरित्या. मी प्रस्ताव मी मांडणारा मी कोणीच नाही, परंतु मी त्यांच्याशी बोललो होतो की उमेदवारी करायला पाहिजे, करण्याचा प्रयत्न करा, परंतु मला माहित नाही पुढे काय झालं सांगता येत.
विजय करंजकर सोबत तुम्ही होते, त्यांनी देखील तुम्हाला विचारणा केली होती का तिकिटासाठी तुम्ही इच्छुक आहात? त्यावेळेस तुम्ही त्यांना नाही बोलले होते, मात्र अचानकपणे आपली उमेदवारी जाहीर झाल्याने
मी आदरणीय विजय आप्पा हे संभाव्य उमेदवार होते असं आम्हाला सांगत होते, सगळे सांगत होते. आम्ही त्यांचं काम करत होतो, दीड महिना मी प्रचार करत होतो, परंतु पक्षाने जर जबाबदारी टाकली तर मग मला ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी.
पण नेमके असे काय राजकीय
आकलन शक्तीच्या पुढचा
तुम्हाला
हा निश्चितपणाने महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, सी पी एम असेल, त्या सर्व पक्षाचा सामूहिक सर्वे झाला. त्यामध्ये जे नाव आघाडी होतं त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आज आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने त्याचं परीक्षण केलं, स्वतः पण खात्री केली, त्यानंतर राजाभाऊ वाजेंची उमेदवारी त्या ठिकाणी टिकली.
मात्र विजय करंजकर हे निवडणूक लढण्यावर ठाम आहे.
ही विजय करंजकर हा मित्रच आमचा. विजय करंजकर हा सैनिकच आहे. तो आदरणीय उद्धव साहेबांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही आणि आदरणीय उद्धव साहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात तो उभा राहू शकत नाही. त्याला समजूत कळवून गैरसमज झाला असेल.
शरद पवार यांचा जो दौरा झाला एक दोन दौरे झाले, त्या दौऱ्यामधून वाजे साहेबांचं नाव पुढे आलं त्यांच्या मार्फत, असं काही झालं?
ते काही सांगता येणार, परंतु एक गोष्ट नक्की आहे की मग बडगुजर यांनी सांगितल्याप्रमाणे उद्धव साहेब असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील किंवा बाळासाहेब थोरात जे आहेत, त्याच्यामध्ये यांचं नाव आघाडीवर आहे, त्यामुळे यांचा विचार व्हावा असं त्यांच्यामध्ये ठरल्यामुळे ते जाहीर झालं. किंवा नाशिकला आले तेव्हा शरद पवार साहेबांनी बरीच माहिती काढली, जे त्यांच्या लोकांशी बोलले, अनेक त्यांचे जे काही सोर्स असते त्या लोकांशी बोलले, आमच्या थोडं कानावर आलंच होतं आणि त्याच्यामुळे मग त्यांनी पण साहेबांना सांगितलं असं असं.
यांच्या
पण केवळ तेच कारण नाही, उद्धव साहेबांनी पण सर्वे केला.
तिथूनच पुढे नाव आलं आणि कोकाटेंचा आमदारकी त्यांना काढून देण्यासाठी तुमची उमेदवारी इकडे ढकलण्यात आली.
माझी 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 कधीही कोकाटे साहेबांची बैठक झालेली नाही. कोणत्याही फोटो तुम्ही मला दाखवून द्या, कुठं फोटो आहे, माझी कधीच बैठक झाली
आणि असं एकंदरीत चर्चा आहे की कोकाटेंचा मार्ग मोकळे मोकळा करण्यासाठी तुम्हाला इकडे या उमेदवारी दिली, असं तरी काहीतरी शंका.
नाही.
असा काही मार्ग मोकळा होत नाही.
आता मार्ग कुणाचा मोकळा होतो.
राजकारण आहे.
दत्ताना ना आपल्या बोलण्यातून एक जाणवलं, शरद पवार आल्यानंतर वाजेंचं नाव खास करून पुढे आलं. उमेदवार हा शिवसेनेने ठरवला की शरद पवारांच्या सांगण्यानुसार उमेदवार देण्यात आला.
तिघ घटक पक्ष
उमेदवार हा आदरणीय उद्धव साहेबांनीच ठरवला. शिवसेनेचे निर्णय हे उद्धव साहेब घेतात आणि तो निर्णय त्यांनी घेतला. निर्णय घेतला ठीक आहे, एकमेकाची माहिती करून घेतला, पण निर्णय मात्र उद्धव साहेबांचा आहे.
आताच्या शक्ती प्रदर्शनाला देवळालीचे माजी आमदार योगेश घोलप उपस्थित होते.
नाही, मात्र
काय नेमकी सगळी
नाही नाही काहीतरी उलट पालट करू नका, तशी परिस्थिती नाहीये. काय झालं, सकाळी ही घटना घडल्यानंतर किंवा वाचल्यानंतर किंवा आम्हाला कळाल्यानंतर अनेक त्यांनी लोकांना फोन केले. साहजिक इतकं वर्ष आपण एकत्र काम करतोय त्याच्याबरोबर, त्यामुळे अनेक कार्यकर्ते केवळ बापू घोलपच नाही, अनेक कार्यकर्ते तिथे गेलेले आहेत. आणि मी स्वतः सांगतो, विजय करंजकर देखील हाडामासाचा शिवसैनिक आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की उद्धव साहेबांची त्याची भेट झाली की तो राजाभाऊचं काम करायला सुरुवात करेल.
तीन वेळेस अन्याय सहन केला, आता अन्याय सहन होणार नाही असं स्पष्ट शब्दात त्यांनी.
सुरुवातीला पहिल्या दिवशी राग असतो, राग हळूहळू शांत होत असतो. त्या रागाच्या भरात बोलले असं मी नाही बोलले असं म्हणत नाही, परंतु मला त्याच्याबद्दल खात्री आहे, तो जुना शिवसैनिक आहे.
मात्र ऐका ना, मात्र मात्र विजय विजय करंजकर यांना संजय राऊत यांनी आपल्याच कार्यालयात जो कार्यक्रम झाला होता तर विजय करंजकर याला आपल्याला खासदार करायचं असं सांगितलं होतं.
राजाभाऊ, तुम्ही काय सांगाल? तुमचा तुम्ही उमेदवारीची मागणी
त्यानंतर मध्यंतरी जेव्हा एक्सप्रेस राऊत साहेब आले होते तेव्हा बोलले का अजून तीन चार कार्यकर्ते म्हणजे प्रचार उमेदवार जे आहेत ते फिरत
उमेदवार
नाही, दहा दहा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी आले त्यावेळेस आमचे तीन उमेदवार मतदारसंघामध्ये फिरतायत आणि त्यावेळेस आता त्या दिवशी तुम्हाला तीन तीन चार उमेदवार फिरतायत मतदारसंघामध्ये असं प्रेसमध्ये बोलले ते, त्यामुळे आता तो प्रश्नाला उत्तर देणं
आहेत, फिरताय ते बोलताय, पण अशी काय चक्र नाही, पण
दोन चार दिवसापूर्वी दोन चार दिवसापूर्वी मध्य नाशिक असो किंवा इतर जे मध्य विधानसभा मतदारसंघ असो त्या ठिकाणी विजय करंजकरांचा प्रचार आपले पदाधिकारी घेऊन घरोघरी जाऊन करत होते.
संयुक्तिक वाटत नाही.
मी मी स्वतः होतो.
मात्र अचानक असं काय झालं का दोन दिवसातच शरद पवारांच्या सांगण्यावर हा निर्णय झालाय का असं?
बा फिरणं हा काही पार्ट नाही, अजिबात नाही. हा निर्णय हा उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि विजय करंजकर बरोबर केवळ जुन्या नाशकात नाही, अख्ख्या जिल्ह्यात आम्ही फिरलेलो आहे. तो जिल्हा प्रमुख होता आणि एक इच्छुक उमेदवार म्हणून तो फिरतो, आम्ही सर्व फिरत होतो.
संघटनेची बातमी करत होतो.
राजा ज्यावेळेस फिरतील त्यावेळेस तो आमच्यावर फिरणारच आहे.
करंजकरांची मनधरणी करणार का?
करणार. चला, जय महाराष्ट्र.
राजाभाऊ काय सांगाल? तुमचं काय बोलणं झालेलं आहे?
तुमच्या समोर तुमच्या समोर सर्वात मोठा आता चॅलेंज कुठला आहे? निवडणुकीचं कोणतीही निवडणूक सोपी नसते आणि एक गोष्ट चॅलेंज नसते. संपूर्ण निवडणूक ही प्रक्रिया चॅलेंजिंग असते. ती चॅलेंज आता स्वीकारली आम्हाला आता लढावंच लागणार.
स्वीकारलेलं आहे.
जे असतील ते असतील.
राजाभाऊ, तुम्ही भेटायला जाणार होतात, काय झालं? विजय करंजकरांना आज भेटायला जाणार आहात?
ते अजून तरी नाही आहे, पण अडचण भेटायला अडचण नाही.
भेट घेतली.
राजाभाऊ, तुम्ही काय मागणी केली होती उद्धव ठाकरे यांच्याकडे आणि तुमची उमेदवारी कशा प्रकारे फायनल झाली? आता तुमचा उद्धव ठाकरे यांच्यासोबत बोलणं काही झालंय?
नाही, माझं साहेबांशी बोलणं आजच झालं.
आता झालं. चला चला चला, जय महाराष्ट्र.
काय तुमचे मुद्दे काय असणार आहे निवडणुकीचे?
उद्या उद्धव साहेबांना भेटणार.
पहिल्याच दिवशी काढून टाकायचे, पहिल्याच दिवशी.